कामावरून पाच दिवसांची सुट्टी घेऊन गावी आलेल्या सत्तावीस वर्षीय जवानाचा झोपेतून उठून दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. पुण्यातील आंबेगाव तालुक्यातील राजपूर येथे ही दुर्दैवी घटना घडली. शहीदाचं नाव सुभाष अनिल दाते, वय सत्तावीस असून ते जम्मू काश्मीर येथील बॉर्डरवर भारतीय सैन्य दलामध्ये कार्यरत होते. पुढील परीक्षेचा पेपर द्यायचा असल्यामुळे सुभाष हे पाच दिवसांची सुट्टी घेऊन मामाच्या गावी राजपूत येथे गेले असता ही दुर्दैवी घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार काल तीस जुलै झोपेतून उठताना सुभाष यांच्या छातीमध्ये अतिशय तीव्र वेदना होऊ लागल्या. शेजाऱ्यांच्या मदतीने त्यांच्या कुटुंबियांनी सुभाष यांना तळेघरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आले. पुढील उपचारासाठी डॉक्टरांनी त्यांना घोडेगाव येथील पाठवण्यात आले. घोडेगाव येथे डॉक्टरांनी त्यांची पाहणी केली. त्यांना उपचारापूर्वी सुभाष दाते यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याचे सांगितलं. मंचर येथे शवविच्छेदन झाल्यानंतर राजपूर येथील शासकीय इतमामामध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी आदिवासी विभागातील मोठा जनसमुदाय हजर होता. जवान सुभाष दाते हे लहानपणापासून त्यांच्या मामाच्या गावी राहत होते. मामा चंदू लोहकर आणि आई सुमन दाते यांनी त्यांचा सांभाळ केला. शिनोली येथील बारावीपर्यंत शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्याने I T आयचा कोर्स पूर्ण करून नंतर भारतीय सैन्य दलामध्ये ते सामील झाले होते. दोन वर्षांपासून ते भारतीय सैन्य दलामध्ये स्वतःचं कार्य कार्यरत होते. पुढील परीक्षेचा पेपर द्यायचा असल्यामुळे ते गावी आले आणि दुर्दैवी घडलं. झोपेतून उठून ते अगदी बसलेच होते. अचानक छातीमध्ये तीव्र वेदना होऊ लागल्या आणि त्यांचा दुर्दैवी हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. या घटनेने परिसरामध्ये अगदी हळहळ व्यक्त केली जात आहे. सत्तावीस वर्षीय जवानाच्या अशा जाण्याने सगळ्यांवर दुःखाचा डोंगरच कोसळलाय.